मार्गशीर्ष महिना चालू झाला की आपण गुरुवारचा उपवास पकडत असतो. उपवास सोडण्यासाठी असं काय सात्विक नैवेद्यामध्ये पण बनवायचं आहे आणि आपल्याला उपवास सोडण्यासाठी पण बनवायचं आहे, असं जर तुम्हाला सुचत नसेल तर अगदी घरातल्या आहे त्या साहित्यांमध्ये तुम्ही पटकन अशी थाळी इथे बनवू शकता, ज्याने पोट काय मनसुद्धा भरेल. तर आजचीच थाळी एकदम साधी सोपी आणि घरामधल्या आहे त्या साहित्यामध्ये बनवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण कोथिंबीरची वडी बनवून घेणार आहे. कोथिंबीरचा सीझनसुद्धा चालू आहे आणि कोथिंबीरची वडीसुद्धा आपण घरात अगदी छोट्या साहित्यांमध्येच बनवू शकतो. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोड्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे. तुम्हाला लसूण यामध्ये घालायचा नसेल तर तुम्ही इथे स्किप केला तरी चालेल. आणि जिरे घ्यायची, पाणी न घालताच आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचे. चिरली कोथिंबीर चिरताना मात्र कोथिंबीर मोठी चिरायची, बारीक अजिबात चिरायची नाही. वडी जर बनवत असाल तर कोथिंबीर मोठी चिरून घ्यायची. त्यावरती हा मसाला घालायचा, पांढरे तीळ, ओवा घालायचा आहे, बडीशेप घालायची आहे, धना पावडर घालायची आहे, मीठ मी घातलेलं आहे, हळद, लाल तिखट, गरम मसाला घालायचा आहे, जिरी पूड आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि जो घरगुती मसाला असतो ना तो घालायचा आहे. एक किंवा दोन चमचे आपल्याला चिंच गुळाची चटणी यामध्ये घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला पहिलं कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेतलं की इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ इथे तुम्ही अगदीच तुम्हाला बाजरीचं पीठ नसन लागत तर तुम्ही पूर्ण इथे बेसन पीठ वापरलं तरी चालेल. मी बेसन पीठ अगदी थोडंसं वापरलेलं आहे किंवा नाही वापरलं तरी काही हरकत नाही, खूप छान लागते. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ कोथिंबीरपेक्षा जास्त अजिबात घालायचं नाही आणि मळताना हलक्या हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ मळतो तसं रगडून रगडून अजिबात मळायचं नाही, नाहीतर कोथिंबीर वडी ही टणक चिवट होते, पोकळ किंवा खुसखुशीत अजिबात न होता ती एकदम अशी टणक होते. हलक्या हाताने असं मळून घेतलं की एक किंवा दोन चमचे तुम्ही इथे तेल घालून असं मळून घ्यायचे. अजिबात रगडून मळायचं नाही, जोर लावून अजिबात मळायचं नाही, तर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे मळून घ्यायचे. मळून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला एक गोळा बनवायचा आहे आणि छोट्या छोट्या वड्या आपल्याला इथे बनवून घ्यायच्या. तुम्ही आता वड्या बनवून पण घेऊ शकता किंवा पटकनी तुम्ही इथे थापूनसुद्धा उकडू शकता. तर इथे आपण अशा वड्या छोट्या छोट्या बनवून घेतलेल्या आहे. चाळणीला तेल लावलेलं आहे म्हणजे वडी चिटकणार नाही आणि कढईमध्ये खाली थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. अगदी वाफेवरती दहा मिनिटात ह्या वड्या आपल्या इथे शिजून होतात. आता वड्या आपण इथे शिजायला लावलेल्या आहेत. दहा मिनिटामध्ये आपल्या वड्या शिजून झालेल्या आहेत. तोपर्यंत आपण दुसरीसुद्धा तयारी इथे करू शकतो. तर वड्या शिजल्या की आपल्याला थंड करायला ठेवायच्या. आता वड्यांची आपण थंड करायला ठेवलेले आहे. आता आपण इथे व्हेज पुलाव बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे व्हेजिटेबल भाज्या आपल्या घरामध्ये ज्या असतात त्याच घ्यायच्या आपल्या, ज्या ह्या सीझनमध्ये उपलब्ध आहे त्या. बासमती तांदूळ घेतलेला दोन वाट्या स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर दोन चमचे तूप कढईमध्ये घालायचं. काजू बदाम आपल्याला सगळ्यात पहिलं तुपामध्ये भाजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे खडा मसाला घालून घ्यायचा आहे. जिरी मात्र आपल्याला यामध्ये भरपूर घालायची आहे. खडा मसाला घातला की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेदाणे. बेदाणे म्हणजे मनुके आपल्याला घालायचे आहे. मनुके मी सगळ्यात शेवटी घातलेले कारण मनुके पटकनी तळले जातात. दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि खोबरं, ओलं खोबरं जे असतं ना ते बारीक असं मी चिरून घेतलेले ते घातलेले. आलं हिरव्या मिरचीचं आणि जिरीचा जो ठेचा बनवलेला आहे तो ठेचा आपल्याला एक चमचा यामध्ये घालायचा आणि दोन मिनटं ते परतून घ्यायचं आणि त्यानंतर ना भाज्या घालायच्या. आता भाज्यांमध्ये मी फरसबी घेतलेले, मटार, गाजर आणि बटाटा एवढ्याच मोजक्या भाज्या मी इथे घेतलेल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. भाज्यासुद्धा परतून घ्यायच्या. मीठ घातलेलं आहे एक चमचाभर आणि झाकण ठेवून आपल्याला दोन तीन मिनटं भाज्या परतून घ्यायच्या. भाज्या परतून घेतल्या की धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा. तांदूळसुद्धा आपल्याला दोन तीन मिनटं परतून घ्यायचा, चांगला व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता पाणी किती घालायचं आहे तर दोन वाट्या आपण तांदूळ घेतलं होतं ना, तर दोन वाट्यांसाठी बरोबर चार वाट्या एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याने भात चिकटही होत नाही, याने भात कच्चाही राहत नाही, तर एकदम मोकळा सुटसुटीत असा होतो. आता अर्धा लिंबू सगळ्यात शेवटी आपल्याला पिळून घालायचा आहे. भाज्या घातलेल्या आहे, जिरं घातलेलं आहे, त्यामुळे भाताला पिवळसर कलर येतो, तो येऊ नये म्हणून आपल्याला इथे थोडंसं लिंबू पिळून घालायचं आहे. भाताला उकळी आली की मग भात हलवून घ्यायचा, गॅस इथे बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं. अगदी हा दहा मिनिटामध्ये भात शिजून होतो. मध्ये आपल्याला थोडासा चेक करायचा, भाज्या वरती येतात भाताच्या वरती, म्हणून हलवून घ्यायचं. थोडंसं पाणी असतानाच आपल्याला हे हलवून घ्यायचं, म्हणजे भात तुटत नाही. आणि परत एकदा आपल्याला असं पसरून भातावरती झाकण ठेवायचं आणि कोरडा होऊन द्यायचा. अगदी पाच मिनिटामध्ये ना आपला हा भात तिथे कोरडासुद्धा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे बघू शकता, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर हा झाला आपला इथे व्हेज पुलाव बनवून तयार. भात व्यवस्थित खालीवर करून झाकून मुरायला साईडला ठेवून द्यायचं. आता आपण बनवून घेणार आहे कढी. आता भाजीला काय बनवायचं आहे, वरण नेहमीच आपण बनवत असतो, तर तुम्ही इथे कढी बनवू शकता. तसंही थंडीमध्ये ना आपण दही खाणं अवॉइड करत असतो, त्यामुळे दही खाणं शरीरासाठी तितकंच चांगलं असतं, पण थंडीमध्ये आपण खात नाही. तर तुम्ही इथे कढी बनवू शकता. इथे मी दही घेतलेलं आहे, एक छोटीशी वाटी, अर्धी वाटी मी बेसन पीठ घालून मिक्सरला आपल्याला फेटून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये पाणी घालायचं. दोन पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरी, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घालायचा आहे, हळद, हिंग घालायचं आहे आणि कोथिंबीर घालून आपल्याला हा तडका इथे बनवून घ्यायचा. तडका बनवून झाला की फेटून घेतलेला दही आपल्याला यामध्ये घालायचा. अंदाजानुसार पाणी, चवीप्रमाणे मीठ आणि एक गुळाचा खडा घालून कढीला आपल्याला चांगली खळखळून इथे उकळी घ्यायची. उकळी येईपर्यंत कढी सारखी हलवत राहायची, ढवळत राहायची, म्हणजे कढी फुटत नाही, हे लक्षात ठेवा. कढी आपली बनवून तयार झालेली आहे. वड्या आपल्या थंड झालेल्या आहे. आता कोथिंबीरची वडी चिरताना ना आपण एक चूक करतो, पातळ कधीच चिरायची नाही, अशी थोडीशी तिला जाड ठेवायची, अर्धा इंच आपल्याला वडी इतकी जाड ठेवायची. त्यामुळे वडी तळताना करपली जात नाही आणि कडवट लागत नाही, तर एकदम व्यवस्थित तळली जाते आणि खुसखुशीतपणा त्यामध्ये खूप टिकून राहतो. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला वडी तळून घ्यायची. वडी उलटताना घाई अजिबात करायची नाही. खालच्या साईडने वडी जेव्हा तळली जाईल तेव्हाच वडी उलटी करायची. जर तेलात घातल्या घातल्या जर तुम्ही वडी उलटी केली तर तुमच्याकडून वडी फुटू शकते. वडी कधी आपल्याला समजतं आपली कुरकुरीत किंवा पोकळ झाली, तेलावरती तरंगते, तेव्हा आपलं समजायचं की आपली वडी एकदम परफेक्ट झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हलकी आणि एकदम पोकळ झालेली. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला वडी इथे तळून घ्यायची आणि याच पद्धतीने तुम्ही बाकीच्या वड्यासुद्धा तळून घेऊ शकता. तर इथे झाली आपली कोथिंबीरची वडी तळून तयार झालेली आहे. आता आपण साईडला ठेवूया तेल आणि चपाती बनवायला घेणार आहे. तेल वडी चांगली निथळून घ्यायची. तर बघू शकताय छान अशी आपली वडी इथे बनवून तयार झालेली आहे, कुठेही विरघळली नाही, फुटली नाही. आता चपात्यांचं पीठ ना सगळ्यात पहिलं मी मळून ठेवलं होतं, जे नेहमी आपण जसं मळतो ना अगदी तसंच मळलं होतं, त्यामुळे मी इथे दाखवलं नाही आहे.
चपाती करताना मात्र पळपाटाला तेल लावून पीठ थोडंसं परत एकदा मळून घ्यायचं आणि त्यानंतर या पद्धतीने, म्हणजे तुम्ही जशा पद्धतीने चपाती बनवत असाल तशा पद्धतीने तुम्ही चपात्या इथे बनवू शकता. फक्त चपाती कडेने पातळ लाटायची, मध्ये थोडीशी जाड राहिली तरी काही हरकत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क चपाती कडेने पातळ लाटायची तरच चपाती खायला छान लागते, व्यवस्थित भाजली जाते. तेल दोन्ही साईडने गवळी गवळी असताना उलटायची आणि तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे काहीही लावू शकता. तर इथे झाले आपल्या गरमागरम अशा चपात्या बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण बनवून घेणार आहे नैवेद्याची थाळी. आता तुमच्याकडे कशा पद्धतीने थाळी बनवताय तुम तसं तुम्ही इथे बनवू शकता. सगळ्यात पहिलं मी इथे भात ठेवून घेतलेला आहे, गरमागरम कढी, कुरकुरीत खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या, तोंडी लावायला सॅलड म्हणून गाजर ठेवलेले आहे, गरमागरम चपात्या आपण इथे ठेवून घ्यायच्या आहे आणि थोडंसं कुरकुरीतसुद्धा आपल्या ताटामध्ये काहीतरी असतं म्हणून मी इथे हे कुरकुरीत तळून घेतलेले आहे. आणि गोडाच्या पदार्थामध्ये आज आपण श्रीखंड आम्रखंड इथे ठेवून घेतलेले आहे. तुम्ही खीर वीर काहीही बनवू शकता, पण जर टाईम नसेल तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच नैवेद्याची थाळी.